काय फरमाईश आहेत मुकडे मुकडे फक्त गातो आता, बाकीचे काय काय? उड्या मारू किती आणि नाचू किती माझ्या मनासारखं झालंय रे. आमचा के के ओरिजिनल गायक सुद्धा इथं, पाखराचा ओरिजिनल गायक आहेत, ज्यांनी पाखराला जन्म दिला ते दोघं बी इथं आहेत, आशिष शिंदे आणि आमचा के के मास्टर. उड्या मारू किती आणि नाचू किती माझ्या मनासारखं झालंय ग. रणजित सर या ना, या रणजित सर या. उड्या मारू किती आणि नाचू किती माझ्या मनासारखं झालंय रे. माझ्यानंतर खंडू सरांचं बी गाणं होणार आहे, दंगा करू नका, खंडू सर पण गाणार आहेत. उड्या मारू किती आणि नाचू किती माझ्या मनासारखं झालंय रे. हे गाणं पाखरा आझाद केलं तुला नंतरचा भाग आहे, नंतरचा. हे गाणं लिहिताना आशिष शिंदेच होता बरं का, होता का नाही? कुठं आहे? उड्या मारू किती आणि नाचू किती माझ्या मनासारखं झालंय रे. आणि तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे. तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे.
तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र. तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र.
तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे. तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे.
तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र. तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र.